मी काय म्हणतो
हो.
माले आडे राहणं नाही.
कुठे जाणे?
हा?
कुठे जाणे?
मी काय म्हणतो?
काय?
माले राहणं नाही.
कुठे जाणं हे?
बॅग भर.
काय काय भरू?
सगळं भर.
काय काय?
मना लंगा बावडी. हा?
अंडरपॅन्ट पण आहे.
हा, बन्यान. भर पटका मा. नाही तर तुला माहिती आहे मग आपला का मांगला तमाशा तर आपण तमाले लय मार खाता. हा, जेवढं चालेल तेवढं. हा, हो. हा, हो, गाणं.
शांत पडा ना रे.
बॅग भरी का?
काय नाही देतो येस ना. चुप रे. आवाज नको करू.
गाड्या नको करू.
येस ना पद्धत मग झाली आहे. हा.
हा. हा, चालू. पुन्हा जात मारतो मी.
चला.
चाल. चालत ना? आते रेल्वे ही. कोणती आहे?
यात्री कृपया ध्यान दें, गाड़ी क्रमांक 12808 सुपरफास्ट समता एक्सप्रेस थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है।
हाय हो ना कलान.
रेल का फिरी की फिरी.
उलटं झालं ना.
हा भाऊ, रेल्वे मा झोपी जायले.
एक काम करू.
हो.
या धर्मशाळा मुक्काम करू आपण.
चालेल.
कधी झोपी राहिनी?
तुम्ही तडे झोपा, मी आडे झोपा.
नाही. मन मायने काय सांगेल तुले?
काय सांगेल होतं तुमनी मायनी?
मन पोरगाले एकटं दुकटं झोपू नको देत जाऊ म्हणे.
मग लहान बच्चं आहे ना.
ऐकत जाय. का बरं?
तुम्ही एवढा ऐकवा कर. तुला अशी चुनचुन पुन पुन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना, मला ते नुसताच कोथमिरा कोथमिरा ताप येस. ऐका जाय.
नाही बोललो ना.
काय नाही बोललो ना?
नाही.
मारता तुले?
काय मारशान?
काय?
का बरं मारशान?
झोपू चाप.
नाही, नाही.
झोपा, झोपा, झोपा रे. झोपा, झोपा, झोपा रे. आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निस्ता देखा रे. झोपा.
देखा रे.
झोपा, एक झोपा.
शिक्षण सारता भूषण भारता. जो शिकेल तोच टिकेल. शिक्षण हा तिसरा डोळा आहे आणि शिक्षण वाघिणीचं दूध आहे. मित्रांनो, ते दूध पिल्याने माणूस वाघासारखा डकार देतो. शांततेने होत होतं करा. अहो, थोडा टाइम आता, फक्त 5 मिनिट झालंच. म्हणून आमच्या गावात चोरटे येतात आणि चोऱ्या करता, त्या धर्मशाळात जाऊन त्या पैशाची वाटप करता. कानावरती माझ्या वार्ता आली, का हो पाटील, तुम्ही असं काय करताय? गावावरती लक्ष देता की नाही? पण आता हे काय बघतो माझ्या डोळ्याने? जातो आणि बघतो स्वतः काय आहे तर एखाद्याला वाचू देत नाही. आमच्या गावात सारे लोक म्हणतात, कोणाचा बैल गेला, कोणाची गाय गेली, कोणाची म्हैस गेली. तेच नाही, घर फोडल्या जातात आणि पैसे घेऊन फरार होतात, चांदी सोनं. म्हणून जातो आणि बघतो स्वतः.